विठ्ठल विठ्ठल. आनंद पायी वारीचा अत्यंत महत्वाचा विषय हरिभक्तीपरायण भागवताचार्य गजानन महाराज हिरुडकर यांनी चॅनलच्या माध्यमातून समाजापर्यंत पोहोचावा आणि त्याची प्रेरणा संपूर्ण समाजाला प्राप्त व्हावी या दिव्य हेतूने हा एक उपक्रम चालू केला. प्रथमतः महाराजांना खूप खूप अभिन महाराजांचं अभिनंदन करतो आणि अशीच सेवा महाराजांच्याकडून घडत राहावी ही परमात्म्याच्या प्रार्थनाही करतो. आनंद हा शब्द खऱ्या अर्थाने ज्या ठिकाणी सार्थक होतो ते ठिकाण म्हणजेच ही वारी आहे. कारण वारीमध्ये आनंद कसा प्राप्त होतो हे आधी अनुभव ज्या साधू संतांनी घेतलेले आहेत त्या साधू संतांचे शब्द आहेत. जसे प्रत्येक संतांच्या मुखातून शब्द निघालेले आहेत की जर तुम्हाला खऱ्या सुखाची जरूरत असेल, सुखा लागी तू करशी तळमळ तरी पंढरीशी जाय एक वेळ. का? त्याचं कारण असं आहे की ज्या ठिकाणी आनंद देणार जे मूळ दैवत आहे, मूळ तत्व आहे, की ज्या तत्वालाच मूलतः आनंद अद्वय नित्य निरामय जे का निज ध्येय योगी यांचे, म्हणजे परमात्म्याचे जे मूळ स्वरूप आहे सत चित आनंद, या आनंदाच्या माध्यमातून आपण त्याच आनंद रूप असलेल्या परमात्म्याचे अंश आहोत. आणि आनंदरूप परमात्म्याचे आपण अंश असल्यामुळे आपणही आनंदरूप असलोच पाहिजे, हा एक त्या पाठीमागचा उद्देश आहे. ज्याप्रमाणे ज्या बीजातून जे अंकुर निर्माण होतात ते त्या बीजामध्ये असतील तेच निर्माण होतात, त्याचप्रमाणे आपलं बीजच आनंदरूप आहे, आपलं बीजच सुखरूप आहे, आपलं बीजच हे गोड आहे. आणि याचे वर्णन साधू संतांनी केलेले आहेत. वर्णन करण्याच्या पाठीमागचा उद्देश त्यांचा हा की या ठिकाणी आनंद आहे. आणि त्यातही विशेषतः आपल्या संपूर्ण महाराष्ट्रीयन लोकांचं विशेष सौभाग्य की जे परमात्म्याचे आतापर्यंत अनेक अवतार झाले, त्या अनेक अवतारापैकी बौद्ध अवतार हा दशावतारातील नववा अवतार आणि विशेष रूपाने हयात अवतार म्हणजे चालू असलेला अवतार, तोच म्हणजे परमात्म्याचा, श्री विठ्ठलाचा, पांडुरंगाचा. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये जी काही दिव्य उदात्त परंपरा, वेदोक्त परंपरा चालत आलेली आहे, किंबहुना अनादी परंपरा चालत आलेली आहे की या देवतेची उपासना अनेक पद्धतीनं करता येते, पण त्या अनेक पद्धतीपैकी वारी या माध्यमातून घडणारी जी उपासना आहे ती काही विशेष आणि और आहे. आणि या वारीबद्दल बरेच मंडळी सांगत आहेत की ज्ञानोबारायांच्या पासून वारी परंपरा चालू आहे, तुकोबारायापासून वारी परंपरा चालू आहे, पण हे असं नसून ही वारीची परंपरा खर तर वेदोक्त असून किंबहुना वेदोक्त हाही शब्द थोडा कमीच पडेल, याला अनादी परंपरा म्हणता येईल आपल्याला. का <clears throat> जगद्गुरु तुकोबाराय बोलतात की पंढरीची वारी आहे माझे घरी. घरी या शब्दाचा अर्थ असा आहे की जगद्गुरु तुकोबारायांचं घर कोणतं? मग आता जगद्गुरु तुकोबाराय देहूला राहतात, मग देहूपासून ही परंपरा चालू झालेली आहे काय? नाही. तर घर शब्दाचा अर्थ असा आहे, आपल्याला तो विचारात घेण्यासारखा आहे की पहा, जगद्गुरु तुकोबारायांचं घर, घर म्हणजे आपल्याला जगद्गुरु तुकोबारायाच्या जीवनचरित्राचा विचार करावा लागेल. आता जगद्गुरु तुकोबारायाच्या जीवनचरित्राचा विचार जरी करण्याचा ठरवला तरी जगद्गुरु तुकोबारायाच्या सात पिढीपर्यंतच फक्त आपल्याकडे चित्रीकरण किंबहुना चरित्राचं लिखाण आहे. म्हणजे जगद्गुरु तुकोबारायाचे आठवे वंशज अं विश्वंभर बाबा. मग विश्वंभर बाबा पासून ही वारीची परंपरा चालू आहे. अर्थात मग जगद्गुरु तुकोबारायाची जी शब्दरचना आहे, वाक्यरचना आहे की पंढरीची वारी आहे माझे घरी, म्हणजे जगद्गुरु तुकोबारायाच्या आठ पिढ्यापासून ही परंपरा चालू आहे, इतकं गृहीत धरता येईल काय? नाही. कारण इतकंच जर गृहीत धरलं तर ते अनादी परंपरा ठरू शकत नाही. तर अनादी परंपरा ही अशी ठरवता येईल आपल्याला की जगद्गुरु तुकोबाराय आधीच्या जन्मात कोण होते, आणि अशी परंपरा जेव्हा पाहता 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 जेव्हा आपण मुळामध्ये प्रवेश करू <clears throat> तेव्हा जगद्गुरु तुकोबाराय बोलतात, आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. म्हणजेच जगद्गुरु तुकोबारायाची ही जी परंपरा चालू आहे ही परंपरा आपल्याला वैकुंठापासून चालू आहे असंच म्हणावं लागेल. मग चला, तरीही आपल्याला अनादी हा शब्द सिद्ध करता येत नाही. मग अनादी सिद्ध शब्द सिद्ध करायचा असेल तर पुन्हा आपल्याला हा विचार घ्यावा लागेल की जगद्गुरु तुकोबाराय वैकुंठामध्ये होते हे झालं ठीक आहे, पण जगद्गुरु तुकोबाराय वैकुंठामध्ये होते म्हणजे नेमकं काय आहे? तर एका अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय बोलत आहेत की निद्रा करिता होतो पायी, सवेची लंका घेतली तई, वानर गोवळ गाई सवे चारित फिरत असो. म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय काय बोलत आहेत की जेव्हा हा परमात्मा कृष्ण रूपाने अवतरित होतो तेव्हा आम्ही गोवळ बनतो, म्हणजे गोपाळ, गवळणी, गाई वगैरे वगैरे आम्ही बनतो. आणि हा परमात्मा जेव्हा राम अवतारात होता तेव्हा आम्ही वानर बनतो. याचा अर्थ असा आहे की जगद्गुरु तुकोबाराय बोलतात आम्ही परमात्म्याच्या समवेत राहतो, आणि जेव्हा केव्हा अवतार या भूतलावर नसतो तेव्हा परमात्मा क्षीरसागरामध्ये शयन करत असतो, निद्रा करत असतो, तेव्हा सुद्धा जगद्गुरु तुकोबाराय बोलतात निद्रा करिता होतो पायी. म्हणजे परमात्मा निद्रा करीत आहे तरी आम्ही त्याच्या जवळच आहे, परमात्मा प्रत्येक अवतार धारण करत आहे तरी आम्ही त्याच्या जवळच आहे.
या पद्धतीनं आपल्याला बोलता येईल की परमात्मा आणि जगद्गुरु तुकोबाराय किंबहुना सर्व संत हे देवाला सोडून राहूच शकत नाहीत. म्हणून आपल्याला ही वारीची जी परंपरा आहे, ही वारीची परंपरा आपल्याला एकाच शब्दामध्ये सांगता येईल, ही अनादी परंपरा आहे, अनादी परंपरा आहे. आणि अनादी परंपरा आणि या अनादी परंपरेचा लाभ आज महाराष्ट्रातील संपूर्ण मंडळी जो घेत आहेत तो लाभ किती आनंद देणार आहे याचं गणित मात्र ते अनुभवल्याशिवाय सांगता येत नाही. आणि कितीतरी पद्धतीने आपल्याला सांगता येईल की वारीमध्ये चालत असताना शारीरिक दृष्टीने जी काही प्रतिकूल अवस्था निर्माण होत असते, किंबहुना वारीमध्ये सोय काय, गैरसोय हीच सोय असं मानावं लागेल. कारण वारीमध्ये वारी आणि सोय, वारीमध्ये व्यवस्था हा शब्द साध्य होऊ शकत नाही, सिद्ध होऊ शकत नाही किंवा टिकू शकत नाही. वारीमध्ये गैरसोयीलाच सोय मानावं लागते. दुसरं वैशिष्ट्य असं आहे की या गैरसोयीमध्ये सुद्धा लाखो लोक निमंत्रण न देता आणि शारीरिक दृष्टीने प्रतिकूल अवस्था प्राप्त करून प्रतिकूल अवस्था नेहमी अनुभवत असतानाही प्रतिवर्षी काय येतात. पहा, प्रत्येक व्यक्ती गरीबातील गरीब जरी असेल तरीही तो वारीमध्ये चालत असताना, वारीमधील सगळ्या गोष्टी करत असताना, उदाहरणार्थ सकाळी उठल्यानंतर शौचाला जाणे आहे, आंघोळ करणे आहे, रात्री झोपणे आहे, चालणे आहे, ते चालत असताना कधी ऊन आहे, कधी पाऊस आहे, कधी वारा आहे वगैरे वगैरे सगळ्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये हा व्यक्ती चालत जातो. आणि चालत असताना शारीरिक दृष्टीने विचार केला तर केवळ केवळ एकच शब्द उच्चारता येईल की दुःख आहे. परंतु दुःख असूनही का चालतो, तर त्याच्या पाठीमागे लॉजिक आहे, त्याच्या पाठीमागे एक काहीतरी शास्त्र आहे, ते म्हणजे आनंद आहे. आणि हा आनंद जेव्हा प्राप्त होतो तेव्हा हा आनंद शब्दामध्ये वर्णन करता येण्यासारखा कधीच ठरू शकत नाही. त्याला फक्त एकच करावं लागेल, साखरेची गोडी गोड आहे एवढं म्हणून चालू शकत नाही, ते गोडी चाखल्याशिवाय प्राप्त होऊ शकत नाही. त्याचप्रमाणे वारीचा आनंद कसा आहे हा वारीमध्ये चालल्याशिवाय, तो अनुभव घेतल्याशिवाय मिळू शकत नाही. उदाहरणार्थ पहा, आपण घरी आंघोळ करत असताना दहा बादली गरम पाणी आपण आंघोळ घेतो तरीही आपल्याला त्याचा आनंद मिळत नाही, पण इथं अर्धी बादली जरी पाणी मिळालं ना त्याचा आनंद मिळतो. झोपायला खाली दगड असतील, कधी कधी गवत असेल, कधी काटे असतील, कधी वगैरे वगैरे, पण त्यावरही जेव्हा वारकरी चालत आल्यानंतर झोपतो आणि जी झोप लागते ती झोप मात्र कोण्या दर्जाची असते, तो दर्जा त्या झोपेचा अनुभव घेतल्याशिवाय कळत नाही. आम्ही परंपरेने सांगत असतो की बरेच लोक अंथरुणावर झोपल्यानंतर झोपेची वाट पाहतात, इकडून येईल का तिकडून येईल का. पण आमच्या वारकऱ्यांचं मात्र उलट आहे, आधी झोपतात मग पडतात. बाकी मंडळी पडतात नंतर झोपेची वाट पाहतात. म्हणजे विचार जर केला तर हे सगळं का घडतंय की या ठिकाणी प्रत्येक गोष्ट ही केवळ केवळ आनंद देणारीच आहे. म्हणून इतक्या प्रतिकूल परिस्थितीतही प्रतिवर्षी प्रत्येक व्यक्ती धावून येतो. किंबहुना सगळा सुखाचा संसार सोडून या वाटेला जो येतो त्याच्या पाठीमाग एकच शास्त्र आहे किंवा एकच अनुभव आहे, तो म्हणजे केवळ आनंद, आनंद, आनंद. आणि हा आनंद का मिळतो तर तो परमात्मा आनंदरूप आहे आणि आपण त्या परमात्म्याचे अंश आहोत, आपणही आनंदरूप आहोत. परंतु तो आनंद सिद्ध करण्यासाठी माध्यम जर कोणतं असेल तर ते वारीच आहे. अवश्य अवश्य आपणही तो अनुभव घ्या आणि निश्चित आनंद आपल्याला प्राप्त होईल, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. विठ्ठल विठ्ठल.
परमपूज्य आदरणीय तात्या महाराजांनी आपल्याला आज आनंद पायवारीचा विषयी हितगुज केलेला आहे. मी या ठिकाणी म्हणजे धन्यवाद देतो महाराज त्यांना आणि आभार मानतो. आता काय सांगा, कोण्या शब्दामध्ये वर्णन करावं. महाराजांनी सांगितलं आनंद हा विषय अनुभवाचा आहे. तर तुकोबराचा शब्द पुरा शब्दामध्ये नाही, अभंगारोमध्ये, जे कधी भंगार होणारे न होणारे शब्द आहेत, असे तुका म्हणे चाखुनी सांगे मज अनुभव आहे अंगे, असा अनुभव प्रत्येकाला घ्यावा लागेल तेव्हाच कळेल. म्हणून आनंद पायवारीचा या विषयामध्ये तात्या महाराजांचं मनोगत आपण ऐकलं. आपल्याला हे बघायचं असेल तर श्री गजानन महाराज हिरुळकर हे चॅनल युट्यूबवर आपण सबस्क्राईब करा आणि ओपन करा, मी तुम्हाला कळेल. रामकृष्ण हरी, जय हरी, विठ्ठल विठ्ठल.